नमस्कार, OOAcademy Pune या ठिकाणी स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे पालघर जिल्ह्याचा आरोग्य सेविकाचा निकाल या ठिकाणी लागलेला आहे. कोणाचा नंबर लागलेला आहे, कोणाचा नंबर लागलेला नाही, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर या ठिकाणी सगळ्यात अगोदर ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा सगळ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुम्ही अकॅडमीवर जेवढा विश्वास ठेवला त्याचं फळ तुम्हाला हे मिळालेलं आहे. तर ज्यांनी या ठिकाणी अभ्यास केला नसेल किंवा ज्यांनी कानपती केलं असेल किंवा अभ्यासाकडे थोडं दुर्लक्ष केलेलं आहे अशांना I B P एसने घरचा रस्ता दाखवलेला आहे. त्यामुळे तुम्ही अजून टेन्शन घेऊ नका, कारण की आता येणाऱ्या काळामध्ये जी एन एमची जाहिरात सातशे अठरा पदाची आहे. वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये जी एन एमच्या डी एन एम मध्ये सुद्धा डी एम आरची या ठिकाणी वेगवेगळे जाहिराती येणार आहेत, त्या तुम्ही जॉईन करू शकता. त्यासाठी तुम्ही आतापासून तयारी करा. बघा, लक्षात ठेवा, वेळेवर जर तुम्ही या ठिकाणी अभ्यास केला तर वेळेवर काही मिळत नसते. त्यासाठी तुम्हाला बेसिक पासून त्या ठिकाणी तयारी करायची असते. त्याच्यासाठी आपण आपली जे बॅच आहे त्या बॅचची ऑफर दिली होती तीन हजार रुपयामध्ये वर्षभर बॅच. किती? तीन हजार रुपयामध्ये वर्षभर बॅचची आपण ऑफर दिली होती. ती रक्षाबंधनची होती, ती संपलेली आहे. तरी सुद्धा बऱ्याच महिलांचं सिलेक्शन झालं नाही, त्यांच्या दुःखामध्ये सहभागी म्हणून आपण ही ऑफर चार तारखेपर्यंत या ठिकाणी ठेवलेली आहे. चार तारखेपर्यंत तीन हजार रुपयामध्ये A N M G N M batch तुम्ही वर्षभरासाठी जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, ही सुवर्ण संधी आहे. दहा दहा वर्ष अभ्यास करायचा नसतो, दोन तीन वर्षामध्ये सिलेक्ट व्हायचं असते. तुमच्या की बऱ्याच महिला गेले दहा वर्षांनी तयारी करताय, काही गरज नाही. आता येणारी जाहिरात तुम्हाला सांगितलं रेल्वेची, जी एन एम फॉर्म भरायचा आणि सिलेक्ट व्हायचं, विषय खतम. तर आपण बघूया पालघरमध्ये या ठिकाणी काय रिझल्ट लागलेला आहे, किती जागा आहेत. तर या ठिकाणी पालघरमध्ये एकूण खुल्या गटासाठी सत्तावन्न जागा आहेत. समांतर आरक्षण जर सोडलं तर छत्तीस जागा आहेत. सत्तावन्न पैकी छत्तीस जागा आहे समांतर आरक्षण. तर या ठिकाणी आपल्याला छत्तीस जागा सोडून द्यायच्या लिस्टमध्ये. आणि आता उदाहरणार्थ इथं आपण बघूया की एन टी बी साठी चार जागा आहेत. किती? एन टी बी साठी चार जागा, तर या चार जागेचा Cut-Off काय लागला असेल या ठिकाणी आपण बघूया. ही पालघरची ए एन एम ची लिस्ट आहे. टोटल दोनशे विद्यार्थी या ठिकाणी पास झालेले आहेत जवळपास. तर पहिला क्रमांक एकशे सव्वीस गुणांवर आहे. आपले या ठिकाणी बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहे. तुम्ही जेवढे व्हिडिओ बघता सगळे या ठिकाणी मला नक्कीच ओळखत असाल. प्रत्येकाने आपापले फोटो न सांगता पाठवून द्यायचे सिलेक्शन झालेल्यांनी. तर या ठिकाणी आताच मी सांगितल्याप्रमाणे किती जागा आहेत, छत्तीस जागा ज्या आहेत एकावन्न पै सत्तावन्न पैकी या ठिकाणी समांतर आरक्षण सोडून आहेत. तर त्या छत्तीस जागा सोडून द्यायच्या आणि नंतर आपल्याला सर्व बघायचं आहे की आपला Cut-Off कुठं लागला. तर या ठिकाणी छत्तीस जागा ओपनचा जो Cut-Off आहे इथं छत्तीस जागा आहे, तर ओपनचा Cut-Off लागलेला एकशे सहा वर. किती? एकशे सहा वर लागलेला आहे. आता आपल्याला बघायचं आहे या ठिकाणी उदाहरणार्थ अनुसूचित जमातीचं या ठिकाणी एन टी बीच्या चार जागा आहेत, तर या ठिकाणी एन टी बीच्या चार जागामध्ये Cut-Off कसा लागला तो आपण बघू शकतो. इथून आपण मोजायचं छत्तीसच्या पुढे N T B one, N T B two, N T B three. उदाहरण देत आहे तुम्हाला की या ठिकाणी तुमचं सिलेक्शन जर मोजायचं असेल तर चार जागेसाठी साधारणतः इथं जास्त लोकांनी अर्ज टाकले असतील असं मला वाटत नाही. तर या ठिकाणी N T B one two three सारखी एन टी बीच्या लोकांनी दुसरे तिकडे अर्ज टाकले असतील. हा, इथं सापडला एन टी बी एक, नंतर एन टी बीचे लोकच नाहीत इथं. ठीक आहे, असू द्या. आपण या ठिकाणी आता अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या सतरा पैकी समांतर आरक्षण सोडून किती आहेत? दहा लोक आहेत. समांतर आरक्षण सोडून दहा लोक आहेत अनुसूचित जमातीचे. तर त्या दहा जणांचं सिलेक्शन झालंय का, Cut-Off किती लागलेला आहे एस टीचा तो या ठिकाणी आपण बघूया, कारण की एस टीच्या विद्यार्थ्यांनी भरपूर फॉर्म भरलेले आहेत. सांगितल्याप्रमाणे सुरुवातीच्या छत्तीस जागा सोडून द्यायच्या आहेत आपल्याला. किती? छत्तीस जागा या ठिकाणी सोडून द्यायच्या आहेत. हे छत्तीस सोडून दिले आपण. छत्तीस पासून आपल्याला एस टीच्या फक्त दहा जागा आहेत, लक्षात ठेवा. एस टीच्या किती जागा आहेत? दहा जागा. इथल्या अर्ध्या एस टीच्या लोकांचं सिलेक्शन झालेलं नाही आहे. त्यांनी जर दुसऱ्या जिल्ह्यात फॉर्म टाकला असता तर त्यांचं डोळे झाकून झालं असतं. बघूया एस टीचा Cut-Off किती लागलेला आहे पालघरला. तर S T one, S T two, S T three एकूण दहा जागा आहेत समांतर आरक्षण सोडून फक्त. S T four, S T five, S T six, S T seven, S T eight, S T nine आणि एस टी टेन. बघा या ठिकाणी पन्नास पर्यंतच एस टीचे सर्व लोक आहेत. म्हणजे या ठिकाणी एस टीचा जो Cut-Off लागलेला आहे तो खूप डेंजर लागलेला आहे. एकशे चार Cut-Off लागलेला आहे एस टीचा. किती? एकशे चार Cut-Off लागलेला आहे. याच्या खालचे जे एस टी वाले असतील त्यांनी एस टीतच राहावं, त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही आहे. दोन चार आकडे जास्तीत जास्त खाली येऊ शकतात. जर ओपन मधल्या छत्तीस पैकी काही लोकांनी जॉईनिंग केलं नाही तर, किंवा एस टी मधल्या लोकांनी दुसरीकडे फॉर्म भरले असतील तर, तर या ठिकाणी हा जो Cut-Off आहे एकशे चार लागलेला आहे, या ठिकाणी पन्नासाव्या क्रमांकावर या ठिकाणी आलेला आहे. जास्तीत जास्त एक दोन विद्यार्थी साठ पर्यंत जे एस टी असतील कदाचित यांचं या ठिकाणी सिलेक्शन होईल. मात्र सर्व लोक या ठिकाणी एस टीचे लागलेले नाहीत. हे जे खाली एस टीचे दिसतात तुम्हाला, या लोकांचं सिलेक्शन झालेलं नाही. त्यामुळे त्यांनी टेन्शन न घेता येणाऱ्या जी एन एम ची तयारी करा. जी एन एम ची बॅच आपल्याला दिलेली आहे, तुम्ही तेथे जॉईन करू शकता. बघा इथं सगळे एस टीच आहेत, पण यांचं दुर्भाग्य सिलेक्शन झालं नाही. टेन्शन घ्यायचं नाही, तुम्ही अभ्यास चांगला केला, तुम्ही इतरांपेक्षा खरंच ग्रेट आहे की तुम्ही कमीत कमी नव्वद पेक्षा जास्त मार्क मिळवले. तर येथे मी थांबतो, धन्यवाद. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. पीडीएफ डाउनलोड करण्यासाठी टेलिग्राम चॅनल आहे, तिथून डाउनलोड करा.